सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. आज तुला तुझा बाप दाखवून देणार आहे. बाकी कोणी हलायचं नाही, गर्दी हल्ली नाही पाहिजे, कोणी गेलं नाही पाहिजे. इथे माझ्या समोर चाल पोरी, चाल इथे ये. आज या nashikला, आज या महाराष्ट्राला बघू दे पोरी, चाल इथे माझ्या समोर आहे. ए, तुम्हाला यायचं इकडं? यायचंय? तिकडून ये, पाठीमागून तो पडदा इकडे तिकडून ये, लवकर ये. जर कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे. बघ इकडे बघ पोरी, एक वर्षाचं व्हायचं पोरा, एक वर्षाचं. आणि एक वर्षाचं असताना ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस ना ग, तशीच मिठी आज बापाला मारायची बघ. त्याच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी सांगू शकले नाही, पण आज सांगते पप्पा, आज सांगतो पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे. जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस बघ, कारण तुझ्या समोर तुझा बाप आहे, बापासमोर तू आहे. आज जगातल्या कितीतर लोकांना वाटतं चला बापाला मिठी मारावी, पण त्यांच्या नशिबात नाही बघ. 40 वर्षापूर्वी निघून गेलेला या वसंताचा बाप सुद्धा या करोडाच्या गर्दीत कुठे दिसत नाही बघ. लई खंत वाटते साला, आज बाप पाहिजे होता साला, लई कडकडून मिठी मारली असती, पण तो दिवस तुझ्या आयुष्यामध्ये आलाय पोरी. पळत जायचं बघ, एवढ्या घट्ट बापाला मिठी मारायची, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही बघ. जगातला सगळ्यात मोठा हा क्षण आज तुझ्या आयुष्यामध्ये आलाय. जा पोरा, जा पोरी, जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, पळत पळत जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरा, चाल तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार, तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार, मार कडकडून मिठी पोरा, तुझा बाप उभा आहे, जा बापाला अगोदर कडकडून मिठी मार. ए पोरीनो, हा तुमचा बाप आहे पोरीनो. सांग मला, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग, सांग, हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी? सांग मला, हा रडणारा बाप खोटा आहे का? सांग, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग, काय या बापाची चूक आहे? तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ही या बापाची चूक आहे का? तुमच्यासाठी साला उपाशी राहिला, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, या बापाला पोलीस स्टेशनला तुम्ही उभं करणार का? हे सांग मला, आत्महत्या करणार का? व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकणार का? सांगा, या बापाला जगायचं कसं? हे पोरीनं, चला पाय धरा बापाचं.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्राचार्य डॉक्टर वसंत हंकारे यांचे न समजलेले आईबाप या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 18 मधील शिवाजीनगर समाज मंदिर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी बहुसंख्य विद्यार्थी, पालक तसेच सर्व पक्षाच्या मान्यवरांनी हजेरी लावली. हंकारे यांच्या व्याख्यानाने विद्यार्थी तसेच पालकांच्या डोळ्यात पाणी भरून आले होते.
विद्यार्थ्यांसाठी जेल रोड भागात चॅम्पियन रोलर स्केटिंग स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले. तसेच प्रभागातील क्रिकेट प्रेमींसाठी तपोवन मारुती वेफर्स मागे प्रभाग प्रीमियम लीग क्रिकेट स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले. यात विजेत्या उमेदवारांना आकर्षक बक्षिसे देण्यात आले. योगेश निसाळ हे नेहमीच आपल्या सामाजिक कार्याने प्रभागातील युवक व नागरिकांच्या मनात घर करून आहेत. कोरोना काळात त्यांनी स्वखर्चातून प्रभागात ठिकठिकाणी सॅनिटायझर वाटप करून रुग्णांसाठी ॲम्ब्युलन्स व्यवस्था, हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून दिले. प्रभागात खुले वाचनालय असो किंवा जेलरोड भागातील अंत्यविधीसाठी शववाहिनी सुद्धा स्वखर्चाने उपलब्ध करून दिली आहे. नगरसेवक नसतानाही योगेश निसाळ यांनी आमदार अमोल मिटकरी यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 18 मध्ये ठिकठिकाणी बेंचेस, ग्रीन जिम बसवले आहे. जयंत नगर येथे उद्यान सुशोभीकरण केले आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, शिवसेना नेते दत्ताजी गायकवाड, शिवसेना संपर्क प्रमुख गणेश कदम, उपजिल्हा प्रमुख शिवाजी राजे भोर, महिला आघाडी राष्ट्रवादी अध्यक्ष प्रेरणा बलकवडे, समता परिषद शहराध्यक्ष कविता कर्डक, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, माजी नगरसेवक सुमन सातभाई, रंजना आढाव, रंजना बोराडे, मंगला आढाव, दिनकर आढाव, अश्विनी बोरस्ते, सुनील बोराडे, श्याम बडोदे, संतोष साळवे, विशाल पवार, हरीश भडांगे, आरती डोंगरे, संभाजी मोरुजकर व इतर बहुसंख्य सर्वपक्षीय मान्यवरांनी उपस्थित राहून योगेश निसाळ यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक भदाणे सर यांनी केले. कार्यक्रमासाठी राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान, योगेश भाऊ निसाळ मित्रमंडळ, महारुद्र मित्रमंडळ, जेल रोड विकास प्रतिष्ठान यांनी परिश्रम घेतलाय. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.